महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा, कोकण तसंच इतर राज्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र आदमापूरमध्ये संत बाळूमामांचा एकशे तेहतीसावा जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. देवालय परिसरात दोन दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती देवस्थान समितीनं दिली आहे. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र, गोवा, कोकण आणि अन्य राज्यभरातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र आदमापूरमधील संत बाळूमामांचा एकशे तेहतीसावा जन्मकाळ सोहळा विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा होतोय. शुक्रवारी पहाटे तीन ते पाच पूजा आरती, सकाळी सात ते आठ देवस्थानचे अध्यक्ष धैर्यशील राजे भोसले यांच्या हस्ते वीणापूजन, सकाळी ज्ञानेश्वर पारायण तसंच सद्गुरू बाळूमामा विजय ग्रंथ पारायण, हरिपाठ, प्रवचन, रात्री कीर्तन, हरिजागर असे कार्यक्रम होणार आहेत. तर शनिवारी दुपारी हरिभक्त परायण बाळासो पाटील यांचं जन्मकाळ कीर्तन, दुपारी साडेचार वाजता बाळूमामा महाराजांचा जन्मकाळ उत्सव होणार आहे, अशी माहिती सद्गुरू बाळूमामा देवालय समितीच्या अध्यक्षांनी दिली.